ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी आज मतदान केले. यावेळी त्यांनी नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन देखील केले.
मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा महायुतीचा उमेदवार म्हणून प्रचाराची सांगता झाल्यानंतर आज मतदान आहे. आज मी मतदानाला निघालो आहे. मला पूर्णपणे शंभर टक्के खात्री आहे, मावळची जनता माझ्या बाजूने कौल देईल आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये मी पोचेन.
आपण विरोधाकडून विविध आरोप.
आज विरोधकांविषयी विरोधकांविषयी काय बोलायचं नाही, आज विजयाविषयी बोलायचं. आज माझा विजय शंभर टक्के आहे, विजयाची मला खात्री आहे. विरोधक काय बोलतात, विरोधकांनी काय केलं याहीपेक्षा मावळची जनता ही विकासाबरोबर आहे. मावळची जनता या गेल्या दहा वर्षामध्ये मी केलेलं काम त्या कामाबरोबर आहे. मला शंभर टक्के खा खात्री आहे, या निवडणुकीमध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातला मतदार हा माझ्या बाजूने कौल देईल आणि मी शंभर टक्के लोकसभेमध्ये पोचेल.
किती मतं?
मी माझं जे रेकॉर्ड होतं गेल्या निवडणुकीमध्ये दोन लाख जवळपास एकवीस हजारांनी मी विजयी झालो होतो, ते माझं रेकॉर्ड मी मोडेल एवढं मला खात्री आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा लोकसभेचा उमेदवार म्हणून आज मी मतदानाचा अधिकार बजावला, हक्क बजावला. प्रचंड उत्साह मतदारामध्ये जाणवतोय. रांगाच्या रांगा या संपूर्ण मतदारसंघामध्ये मतदाराच्या लागलेल्या आहे. मला शंभर टक्के खात्री आहे, मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदार हा विकासाला, या देशाच्या सुरक्षेला, देशाच्या प्रगतीला मतदान करणार आहे. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की गेल्या दहा वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये केलेली विकास कामं, त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेशी जोडून राहिलेलं, त्यामुळे मतदार माझ्या बाजूने कौल देईल इतका आत्मविश्वास मला वाटतो.
आपण पाहू शकतो जे विदर्भात इलेक्शन झाले, म्हणजे पहिल्या तीन टप्प्यात कुठेतरी मतदानाचा अ, जो पर्सेंटेज होता तो कमी पडला होता. यावेळेस काय वाटतंय, काय आव्हान कराल नागरिकांना आपला टक्केवारी वाढवायसाठी, काय सांगाल?
आपल्या माध्यमातून मी मतदाराला एवढंच आवाहन करेल की हा लोकशाहीचा उत्सव आहे. आपण या उत्सवामध्ये सहभागी होऊन देश कोणाच्या हातामध्ये द्यायचं त्या दृष्टिकोनातून ही निवडणूक महत्त्वाची असल्याकारणानं आपण सर्वांनी मतदानामध्ये भाग घेऊन शंभर टक्के मतदान करावं असं आवाहन करतो.
धन्यवाद.